लाखो वारकरी आणि अवघ्या महाराष्ट्राचं लाडकं दैवत म्हणजे पंढरीचा विठुराया. याच देही याची डोळा या विठुरायाला भेटण्यासाठी व डोळे भरून पाहण्याची आस प्रत्येक विठ्ठल भक्ताला असते. आणि म्हणूनच आषाढी एकादशीचा दिवस हा प्रत्येक विठ्ठल भक्तासाठी, अवघ्या महाराष्ट्रासाठी एखाद्या दिवाळी दसऱ्याच्या सणाहून कमी नसतो. भाईंदर पूर्व गोडदेव गावात एक सुंदर Vithal Rakhumai Mandir आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठल दर्शनासाठी भाविकांची या मंदिरात खूप गर्दी होते. आषाढी एकादशीच्या दिवशी मंदिरात संपूर्ण दिवस नाम संकीर्तन, हरिपाठ, विठुरायाचा गजर, सुमधुर भजन, भक्तिगीत असे अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम चालू असतात. या मंदिरात येणाऱ्या प्रत्येक विठ्ठल भक्ताला एका वेगळ्याच मनशांतीची आणि प्रसन्नतेचा अनुभव येतो. अबाल वृद्ध त्याप्रमाणे समाजातील सर्व थरातील लोक, अगदी समाजसेवक, कलाकारांपासून ते थेट राजकीय नेते या दिवशी विठ्ठल दर्शनाचा लाभ घेतात. या देवळातील विठ्ठल रखुमाईची मूर्ती खूपच सुंदर आणि मनमोहक आहे. देवाच्या गाभाऱ्यात शिरण्यापूर्वी पंढरपूरच्या देवळाप्रमाणे येथे सुद्धा संत नामदेवांची पायरी व दोन्ही बाजूस ज्ञानोबा तुकारामांच्या मूर्तीचं दर्शन होते. असं वाटते की आपण जणू काही पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातच प्रवेश करत आहोत. मंदिराविषयी अधिक माहिती देताना चिंतामण पाटील म्हणाले,
त्या विठ्ठल मंदिराची जी हे मंदिर आहे हे गोडदेवचं, ह्याचा तुम्ही थोडक्यात आम्हाला इतिहास सांगू शकाल का?
हे मंदिर पुरातन होतं, वडिलोपार्जित होतं. पिढ्यानपिढ्या गेल्या असतील आमच्या, त्यात तेवढं काय आम्हाला माहिती नाही, परंतु दहा वर्षा अगोदर आम्ही नूतनी करून नवीन मंदिर बांधलेलं आहे.
अच्छा, नूतनीकरण जेव्हा नूतनीकरण झालं या मंदिराचं ते दहा वर्षापूर्वी झालं, तर त्यावेळेला म्हणजे नूतनीकरणाचा असं म्हणजे का विचार आला तुम्हाला, म्हणजे असं काय काय कारण होतं का काय असं काय?
खूप जुनं मंदिर होतं, पड पडकाली झालेलं होतं.
मोड मोडकळीस आलेलं होतं म्हणून नवीन मंदिर बांधावं असा ग्रामस्थांचा विचार झाला आणि त्या मिटिंग घेऊन गावात मंदिरात आम्ही निर्णय घेतला.
काय वैशिष्ट्य सांगू शकाल या मंदिराचं? इकडचा दगड किंवा इकडची कारागिरी, हे मंदिर कुठल्या कारागिरांनी बनवलं? बाहेरच्या कारागिरीने बनवलं, इकडच्या बनवलं, कुठल्या प्रकारच्या?
हे जयपूरचे कारागीर होते, त्या लोकांनी मंदिर बांधले. अमुक खर्च येईल म्हणून आमच्या ग्रामस्थांना सांगितलं. मग आम्ही मिटिंग घेऊन सगळ्यांनी काही केलं नक्की का एवढा खर्च होईल. मग ग्रामस्थांनी देणग्या दिल्या, डोनेशन वगैरे जमा केलं आणि मंदिराचं काम चालू केलं.
साधारण दहा वर्षापूर्वी या मंदिराचा खर्च किती आला?
दहा वर्षापूर्वी आम्हाला एक करोडपर्यंत खर्च.
एक करोड
एक करोड रुपये. आणि एक करोड रुपये तुम्हाला काही शासकीय काही मदत वगैरे बाहेरून मिळाली का नाही, का तुम्ही प्रस्ताव ग्रामस्थांनीच केला?
नाही नाही बाहेर बाहेरून मदत नाही, सगळे सगळे ग्रामस्थाकडून, बिल्डरकडून, याच्याकडून त्याच्याकडून सर्व वर्गणी जमा करून मंदिर बांधले.
ही विठ्ठलाची जी मूर्ती आहे, रुक्मिणी विठ्ठलाची मूर्ती, ती कुठे बनवली गेली?
कर्नाटक कर्नाटकहून आणलं, कर्नाटक.
आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे काय, कसा उपक्रम काय असतो या मंदिरामध्ये?
विशेष मंदिर म्हणजे काय, लोकांना दर्शनासाठी खुलं असतंय आणि नवसाला पावणारं विठ्ठल रखुमाई हा दैवत सर्वांना मा मानले जाते सर्वांना. तेव्हा त्याचं देवाचं वैशिष्ट्य असं आहे, विठ्ठल रखुमाई भरपूर भक्त आहेत. ते भक्त मग नेहमी मंदिरात येतात सकाळ संध्याकाळ. तसंच दर शनिवारी आमचा हरिपाठ होतो, महाराज आहे मंदिरात. तसंच एकादशीला भरपूर भजन होतात. प्रत्येक एकादशीला उत्सव असाच साजरा केला जातो.
ओके, धन्यवाद.
मंदिराविषयी आपलं मनोगत व्यक्त करताना मंदिर परिसरात हार फुलांचा व्यवसाय करणाऱ्या प्रांजळ पाटील म्हणाल्या,
हां, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्ही तुमचं नाव
प्राजक्त दत्तात्रय पाटील.
आणि तुम्ही इथे हा फुलांचा धंदा
हा व्यवसाय माझ्या मम्मीपासून आहे. मम्मीपासून पण नाही बोलते ना, आजोबांपासून आहे आमच्या. आजोबांचा हा व्यवसाय आमच्या मम्मीने चालवला आणि मम्मीच्या आशीर्वादाने हा मी चालवते आता.
साधारण किती वर्ष झाले हा धंदा करता?
हा वर्ष झाले असेल तर माझ्या मम्मीला करून हा साठ वर्ष आणि आता मी स्वतः चालू करून दहा ते पंधरा वर्ष मी स्वतः चालवते हा.
मग हे जे मंदिर आहे दहा वर्षापूर्वी याचं निर्माण झालं, त्याच्या अगोदर हे मंदिर जुनं मंदिर होतं, मग तुम्ही तेव्हापासून हा
हा मंदिराच्या जसं मंदिर जुनं जसं स्थापना झाली तेव्हापासून आमची मम्मी इथे फुलाचा धंदा करत होती. त्या आजोबा करत होते. आजोबा नंतर आमची मम्मी, आता मम्मी नंतर मी सांभाळते. ही पारंपरिक बोलतात ना, एक आई वडिलांना आशीर्वाद असतो एक देणगी म्हणून, तसं आमच्या आजोबांनी मम्मी पप्पांना दिलं, आता मम्मी पप्पांनी आम्हाला दिलं.
मग या देवळाचं वैशिष्ट्य काय सांगू शकाल तुम्ही?
देवळाचं वैशिष्ट्य सांगायचं ना तर हे खूप पुराणं एकदम जुनं मंदिर होतं. त्याच्यानंतर आता जे मंदिर झालंय ते पूर्ण प्राचीन काळातलं मंदिर, जसं आपलं पंढरपूरचं मंदिर बोलाल तसं सेम मंदिर आता इथे प्रति पंढरपूर बोलू शकतो आपण. पण याचे एक वैशिष्ट्य असं आहे का मंदिरात कोणी आलं तर समोर आपले आई वडील, एक असं आई वडील दिसतात जसे आपले साक्षात स्वतःचे आई वडील असतात ते समोरून दिस बघायला भेटतात.
मग या विठ्ठल मंदिरामध्ये काही लोक नवस वगैरे करतात का, असं काय असं काय अनुभव आहे?
हा करतात, हा करतात करतात. जसं म्हणजे अनुभव बोलला ना तर कोणाची लग्न बोला, कोणाची लहान मुलं वगैरे असतात त्याच्याबद्दल खूप नवस होतात आणि हे नवस खरंच पूर्ण होतात पण, कारण की विठ्ठल रखुमाईचं मंदिर बहुतेकांना नवसाला पावते.
जशी जशी विठुरायाची निरोप घ्यायची वेळ येते त्यावेळेस डो डोळे आपसुकच पाणावतात व तोंडातून फक्त एकच मागणं सातत्याने निघत राहते, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा.
जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, जातो माघारी पण.
वृत्तांकन विनय पठारे.